भारतात सरळ हाताने जेवढा खर्च दिसण्यावर केला जातो तेवढा कशावरच केला जात नाही. मग त्यात हेअर ऑइल, ब्युटी प्रोडक्ट, कपडे वगैरे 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 असं सगळंच आलं. आणि भारतीयांच्या याच कमजोरीचा फायदा घेऊन या कंपन्यांनी आपले ब्युटी प्रोडक्ट विकून तुम्ही काळे झाले का गोरे झाले हे माहीत नाही, पण या कंपन्या मात्र गडगंज श्रीमंत झाल्यात. एखाद्या केस गळणाऱ्या व्यक्तीला विचारा ना, जेवढे त्याचे केस नैसर्गिकरित्या जात नाहीत ना तेवढे केस गळण्याच्या टेन्शनने त्याचे केस निघून जातात. आणि मग हीच केस गळती थांबवण्यासाठी किंवा गेलेले केस पुन्हा आणण्यासाठी सुरू होते. आज हे ट्राय करून पाहिलं, उद्या त्याने ते रेकमेंड केलं. अशा प्रकारे आपल्या शरीरावर वेगवेगळचे प्रयोग केले जात आहेत.
टकलिया, तेरा बाप टकलिया. अरे भाई, टकलिया नहीं, टखलिया, टखलिया मतलब जाओ.
आणि मग भारतीयाच्या याच थिंकिंगचा वापर करून बाजारात कंपन्या तर बसल्यातच तुमचं welcome करायला. लंबे और घने बालों के लिए ये ट्राई कीजिए. गंजापन से परेशान हो, सिर्फ 3 हफ्ते ये लगा लो, सिर पर अपना फिर से जंगल बना लो.
क्या बोला तूने?
मग तुमचं हेच दुखणं घेऊन बाजारात अनेक कंपन्या ज्या की रजिस्टर्ड आहेत, अनरजिस्टर्ड आहेत, फेक आहेत, ह्याव त्याव सगळ्या तुमच्या खिशातला माल काढायला तर बसलेल्या आहेत. पण ते जाऊ द्या, आपण आपल्या व्हिडिओच्या मेन फोकसकडे कम टू the point. गेल्या 4-5 महिन्यापासून यूट्यूब असू द्या, इंस्टाग्राम असू द्या, प्रत्येक सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर आदिवासी हेअर ऑइलने तुफान आणले. ऐ गंजा एडिटर, तुफान लाके दिखा. हा, ये हुई ना बात. सोशल मीडियातील बडे बडे इन्फ्लुएन्सर या आदिवासी हेअर ऑइलची जाहिरात करताना दिसत आहेत. त्यामुळे खरंच या आदिवासी हेअर ऑइलने तुम्हाला तुमचे गेलेले केस येतात, केस वाढतात का, का तुमच्यासोबत होतोय स्कॅम?
बहुत बड़ा स्कैम हो रहा है।
स्कैम हो रहा है। स्कैम से बचो।
इस बहुत बड़ा स्कैम हो रहा है।
या तेलाच्या ॲडव्हर्टाइजमेंट गडी असो नाही तर बाई, प्रत्येकाचे केस हे जमिनीपर्यंत वाढल्याचं दाखवलंय. कर्नाटकमधल्या म्हैसूर जिल्ह्यात हक्की पक्की जातीची जमात आहे.
हमारी
हक्की पिक्की।
हक्की पिक्की कम्युनिटी है।
कौन सी कम्युनिटी?
Hakki Pikki community.
आता हक्की म्हणजे काय, तर कन्नड भाषेत हक्की म्हणजे पक्षी आणि पिक्की म्हणजे शिकार. पक्षाचे शिकार करून जगणारी जमात म्हणजेच हक्की पिक्की. या जमातीचं मूळ वास्तव्य गुजरात आणि राजस्थानच्या सीमा भागात होतं. ही भटकंती करणारी जमात असल्यामुळे ते तिथून सुरुवातीला आंध्र प्रदेश आणि त्यानंतर कर्नाटकमध्ये भटकंती करत आल्याचं सांगितलं जातं. 1950 नंतर कर्नाटकमधील म्हैसूर आणि ओला या जिल्ह्यांच्या परिसरात या जमातींनी वास्तव्य केलं. पक्ष्यांचे शिकार करणे हा या जमातींचा पूर्वापार चालत आलेलं उदरनिर्वाहाचं साधन होतं.
पुरुष जंगलात जाऊन शिकार करायचे तर स्त्रिया भिक्षा मागून आपला उदरनिर्वाह करायच्या. पण यानंतर 1972च्या वन्यजीव कायद्यामुळे या जमातीला आपला उदरनिर्वाहाचं साधन असलेल्या शिकारीवरच प्रतिबंध आला आणि त्यानंतर या जमातीने जंगलातील नैसर्गिक साधनसंपत्तीचा वापर करून अनेक प्रकारच्या वस्तू बनवून त्या विकून आपल्या उदरनिर्वाहाचं साधन बनवलं. मसाल्याचे पदार्थ, शोभेच्या वस्तू, वनस्पती आणि झाडांपासून बनवलेल्या वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू त्या बाजारात नेऊन विकण्याचं काम करायचे. प्रयोग करत करत या जमातींनी जंगलापासून आणि काही जडीबुटींपासून तेल बनवण्याचं चालू केलं. यांचा दावा आहे की आम्ही जे तेल बनवतो ते 108 जडीबुटीपासून, तर काही जणांच्या मते 150 किंवा 200 वनस्पती आणि जडीबुटींपासून हे Adivasi Hair Oil बनवतो. मध्यंतरी आपले पंतप्रधान नरेंद्र मोदींनी हक्कीपिक्की या जमातींचं कौतुक केलं होतं, पण ते कुठल्या, तर त्या दक्षिण आफ्रिकेतील सुदान भागातल्या. पण याचाच फायदा घेऊन या लोकांनी Adivasi Hair Oil प्रमोट करायला चालू केलं. हे लोक असे सांगतात की आम्हाला लिहिता वाचता येत नाही, आम्ही गरीब लोक आहेत, ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टवर विकलं जाणारं हे तेल आमचं नाही, तर फक्त आमच्याच वेबसाईटवरून विकलं जाणारं तेल हे आमचं आहे. या आदिवासी हेअर ऑइलची माहिती घेतली असता या तेलाच्या बाटलीवर कुठल्याही प्रकारचा बॅच नंबर नाही, नेमके कोणते इंडिग्रेट त्यामध्ये ओतलेले आहेत किंवा त्याचं प्रमाण काय आहे याबाबत कसलीही माहिती या बाटलीवर देण्यात आली नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या बाटलीवर एक्सपायरी डेटच नाही. पण असं असलं तरी हे लोक 30 दिवसाची मनी बॅक गॅरंटी देत आहेत. पण या बाटलीवर असणारे 3-4 नंबरला कॉल केले असता एकतर ते कॉल घेत नाहीत किंवा बाकीचं तुम्ही समजून घ्या. या Adivasi Hair Oil बाबत एक्सपर्टशी चर्चा केली असता त्यांनी असं सांगितलं की कुठलंही तेल डोक्याला लावलं तर त्याचा 10% फायदा होतोच, पण 90% त्यामधून नुकसानच होतं. उदाहरण द्यायचं झालं, जर तुमचा केस गळण्याचा हेरिडिटी प्रॉब्लेम असला तर काही केलं तरी तुमचे केस हे जाणारच. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या इन्फ्लुएन्सरनी ह्या तेलाचं प्रमोशन केलंय त्याच प्रमोशननी स्वतःच्या डोक्यावर हेअर ट्रान्सप्लांट केलंय. या लोकांचा बिझनेस फंडा म्हणजे हे लोक इन्फ्लुएन्सरला लाखो रुपये देतात आणि सर्व्हिस मात्र त्यांच्याच वेबसाईटवरून देतात. आता या हक्कीपक्की जमातीच्या लोकांचे केस एवढे मोठे काय आहेत, तर नैसर्गिकरित्याच हे लोक जंगलात राहतात, नैसर्गिकदृष्ट्याच यांच्या शरीराची रचना ही वेगळी आहे. तुमचे केस गळण्यावर तुमचं तिथलं वातावरण, तुमची जीवनशैली या सगळ्या गोष्टींचा केसावर परिणाम होत असतो. या हक्कीपिक्की जमातीचे लोक जे तेल विकतायत त्याबाबत त्यांच्याकडे कुठलाही GST number नाही. याचं कारण विचारलं असता ते सांगतात, आम्हाला लिहिता वाचता येत नाहीत, आम्ही गरीब आदमी हू. आणि दुसरीकडे ते त्यांची स्वतःची एक वेबसाईट ऑपरेट करतायत आणि सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरला लाखो रुपये देत आहेत. मग त्यांचा हा घेण्या देण्याचा व्यवहार कसा चालतोय तुम्ही समजून घ्या. पण एकंदरीतच हा आदिवासी Hair Oil Scam असल्याचं म्हटलं जाते. याबाबत तुम्हाला काय वाटतंय तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.